आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत शिंदे सेनेनं घेतली आपल्या लाडक्या पक्षप्रमुख तथा उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांची भेट. जत नगर परिषद निवडणुकीच्या महारणांगणातील सेनेकडून उभे असलेल्या नगराध्यक्ष व सर्व नगरसेवक उमेदवारास पक्षप्रमुखांनी दिला भरभरून आशीर्वाद. प्रचारासाठी शिंदे सेनेच्या मंत्र्यांचा फौजफाटा जत शहरात होणार दाखल, तालुका प्रमुख अंकुश हुवाळे यांची माहिती. जत नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत सर्वच पक्ष कंबर कसून जोमाला कामाला लागले असल्याचं चित्र दिसून येत आहे. प्रचारासाठी अवघे काही दिवसच शिल्लक असल्यानं साऱ्यांचीच तारांबळ उडाली आहे. प्रचाराच्या या रणधुमाळीत शिवसेना शिंदे गटानंही प्रचारात आघाडी घेतली आहे. याच दरम्यान शिवसेना शिंदे गटाचे पक्षप्रमुख तथा उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे हे जत नजीक असणाऱ्या सांगोला शहरात प्रचारार्थ आल्यानं जत येथील शिंदे सेनेच्या आपल्या लाडक्या पक्षप्रमुखास भेटण्याची व आशीर्वाद घेण्याची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय सलीम गवंडी व उमेदवारांनी सदरची कैफियत तालुका प्रमुख माननीय अंकुश हुवाळे यांच्याकडे मांडली असता क्षणाचाही विलंब न करता तालुका प्रमुख अंकुश हुवाळे यांनी तात्काळ जत तालुका संपर्क प्रमुख माननीय श्री योगेश जानकर यांच्याशी संपर्क साधला व प्रचारात व्यस्त असणाऱ्या शिंदे सेनेच्या उमेदवारांना पक्षप्रमुखांच्या आशीर्वादाची असणारी तळमळ मांडली. सुबक नियोजन आखून उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांच्या भेटीचा प्रस्ताव दिला. अखेर सांगोला शहरात जत शिंदे सेनेच्या उमेदवारांची व लाडक्या पक्षप्रमुखांच्या यशस्वी भेटीनं जत येथील शिंदे सेनेला उत्साही बळ मिळाल्याचं सांगण्यात येत आहे. यावर माननीय एकनाथ शिंदे यांनीही जत शहराला आवाहन करत शिंदे सेनेच्या सर्व उमेदवारांना निवडून आणून विकासाचं शिवधनुष्य त्यांच्या खांद्यावर सोपवावे असं श्री शिंदे म्हणाले. एकंदरीत जत तालुका प्रमुख माननीय अंकुश हुवाळे यांच्या नियोजनानं तथा संपर्क प्रमुख योगेशजी जानकर यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या भेटीनं जत तालुक्यात जोरदार चर्चा रंगली असली तरी शिंदे सेनेच्या मंत्र्यांचा फौजफाटा प्रचारार्थ उतरणार असल्याचं श्री हुवाळे यांनी लोकशाही महाराष्ट्र न्यूजशी बोलताना सांगितलंय.
नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचं पॅनल उभं आहे आणि या पॅनलमध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सलीम गवंडी हे उभे आहेत आणि त्यांच्यासोबत धनुष्यबाण चिन्हावर पंधरा सदस्य उभे आहेत. या सर्व लोकांना आपण निवडून द्या. मी आपल्याला विनंती करतो, माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, सर्व लाडक्या मतदारांना माझं आव्हान आहे, विनंती आहे की जतमध्ये मी स्वतः मुख्यमंत्री असताना पाणी पुरवठ्यासाठी अठ्याहत्तर कोटी रुपये मंजूर केले आणि त्याचबरोबर म्हैसाळ उपसा सिंचन योजनेला दीड हजार कोटी रुपये आपण मंजूर केले आणि त्याचबरोबर एम I D C आपण मंजूर केली आहे. आणि म्हणून या सर्व बाबी लक्षात घेऊन या जतचा विकास करायचा असेल तर धनुष्यबाणाशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून या पुढचा जो विकास धनुष्यबाण आणि शिवसेनेचे नगराध्यक्ष आणि उमेदवार नगरसेवक हे करतील, कुठेही निधी विकासासाठी कमी पडणार नाही याचा शब्द मी आपल्याला देतो. पुन्हा एकदा सर्व मतदारांना नम्र निवेदन, नम्र आवाहन, नम्र विनंती करतो की जतमध्ये सलीम गवंडी आणि पंधरा नगरसेवक यांना भरघोस मतांनी विजयी करा. निधी द्यायला हा एकनाथ शिंदे कुठेही कमी पडणार नाही असा शब्द देतो. धन्यवाद.
फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वाढलेले आहे. त्या रणधुमाळीमध्ये शिवसेनेनं या ठिकाणी भरभराटी घेतलेली आहे. या भरभराटीची दखल वरिष्ठ स्तरावरती घेतली गेलेली आहे आणि वरिष्ठ स्तरावरती दखल घेऊन आमच्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथसाहेब शिंदे यांनी आज वरिष्ठ स्तरावरती सूचना केलेली आहे की जतसाठी ज्या ज्या मंत्र्यांची मागणी असेल त्यांच्या त्यांच्या सभा लावण्यासाठी सूचना दिलेली आहे. त्याच अनुषंगानं आमच्या जतचे संपर्क प्रमुख योगेशजी जानकर साहेब यांच्याशी माझं एक पाच मिनिटापूर्वी बोलणं झालेलं आहे की महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब यांना स्वतः योगेशजी जानकर साहेब मुंबईमधून हेलिकॉप्टर घेऊन या जतमध्ये आगमन करणार आहेत. मला निश्चित खात्री आहे योगेश जानकर साहेबांच्या माध्यमातून या जतचा चेहरामोहरा परत एकदा बदलण्याचे योगेश जानकर साहेबांनी या ठिकाणी शब्द दिलेला आहे. त्यांची ताकद घेऊनच आज आम्ही जत नगरपालिका लढत आहोत. या सभेसाठी आमच्या सांगली जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख संजय बापू विभूते साहेब आणि आमच्या सर्व तालुक्यातील जे पदाधिकारी आहेत या सर्व पदाधिकाऱ्यांनी ही सभा या ठिकाणी भव्य दिव्य करण्याचं नियोजन केलेलं आहे. आमचे वेगवेगळ्या प्रभागातील जे उमेदवार उभे आहेत आणि आमच्या प्रभागा नगराध्यक्ष पदाचे जी सलीमभाई गवंडी या ठिकाणी उमेदवार म्हणून उभे आहेत त्या सर्वांनी देखील या ठिकाणी शक्ती प्रदर्शन करण्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि निश्चित ही सभा उद्या एक ऐतिहासिक सभा म्हणून शिवसेनेची या ठिकाणी गाजली जाईल.
आणि सत्तावीस तारखेला दुपारी दोन वाजता हेलिकॉप्टरचं या ठिकाणी आगमन होणार आहे आणि त्या आगमनासाठी सर्व जतवासियांना, मतदारांना, सुज्ञ मतदारांना मारुती मंदिर जत या ठिकाणी साहेबांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहावं असं मी या ठिकाणी जत नगरीतील सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय महाराष्ट्र.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.